चार पाच डॉक्टर झाले. आत्ता अनिरुद्ध यांनी त्याचा उल्लेख केला. सातवण्याला सुद्धा एका हॉस्पिटलच्या उद्घाटनाला साहेबराव महाराज कोटाळकर आणि मी दोघंही होतो आणि सातवण्याचं हॉस्पिटल सुरू झालं, आता परतूरचं हॉस्पिटल सुरू झालं. सामान्य कुटुंबातली मुलं शिकतायत, डॉक्टर होत आहेत, बहुजन समाजाची मुलं शिकतायत आणि डॉक्टर होत आहेत, याचा मनापासून आपल्या सर्वांच्या मनामध्ये आनंद आहे. या ठिकाणी हे हॉस्पिटल सुरू झालेलं आहे. एखादं हॉस्पिटल चालू करताना त्या हॉस्पिटलला शुभेच्छा देताना, त्याचं कौतुक करताना खूप जोरात हॉस्पिटल चालावं, खूप माणसं बिमार पडावीत, आजारी व्हावीत अशा शुभेच्छा देता येत नाही. हॉस्पिटलचं भाषण किंवा शुभेच्छा वेगळ्या असतात. मात्र आपल्या सर्वांच्या वतीनं डॉक्टरला माझी एक सूचना आहे, सतीशराव आणि राजेश चव्हाण यांना सूचना आहे की तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला शिकवलं, लहानाचं मोठं केलं, तुम्ही डॉक्टर झालात. साहजिक आई वडिलांची अपेक्षा असते आपली मुलं शिकली पाहिजेत, डॉक्टर झाली पाहिजेत, वकील झाली पाहिजेत, बी डी ओ तहसीलदार झाली पाहिजेत, I S I P S पर्यंत आपली मुलं शिकावी अशी प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. आणि हल्ली शिक्षणाचं महत्त्व खूप वाढलेलं आहे. एक बदनापूरचा रिक्षावाल्याचा मुलगा आन्सर नावाचा मुलगा कलेक्टर होऊ शकतो. आपल्याही तालुक्यात चार पाच मुलं शिकलीत, कोणी डेप्युटी कलेक्टर झालं, कोणी I S झालं, आणि त्यामुळं एक प्रकारची चांगली स्पर्धा सुरू झालेली आहे. मी सांगत होतो की एखादं हॉस्पिटल काढणं, ते चालणं, त्याला शुभेच्छा देणं, त्या हॉस्पिटलची प्रगती व्हावी. आई वडिलांना वाटतं आपल्या मुलाचा चांगला मोठा दवाखाना व्हावा, आपल्या मुलाकडं चांगली कार असावी, गाडी असावी, पैसे कमवावेत, सगळ्या गोष्टी आईवडिलांच्या मनामध्ये त्यांची एक स्वप्न असतात. आता भगवानराव बाजूला आहेत, काटे महाराज आहेत, आम्ही बरेच डॉक्टर बघितले. डॉक्टर बाहेकर साहेब असतील, डॉक्टर खेकाळे साहेब असतील, डॉक्टर नहार असतील मोंढ्यामध्ये, डॉक्टर बांगड आता सिनियर आहेत. असे काही डॉक्टर होऊन गेले की त्यांनी आयुष्यात चांगलं काम केलं, चांगली सेवा दिली.
मात्र कधी कधी अडचणीच्या काळामध्ये पेशंट हा रडत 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 दवाखान्यात येत असतो, त्याला वेदना होत असतात, अनेक दुःख समोर असतात आणि शारीरिक संकटामुळे तो दवाखान्यात येतो. आणि दवाखान्यात आल्यानंतर कधी कधी शेतकरी आहे, मजूर आहे, गरीब आहे आणि त्याच्याकडे पैसे नाही, म्हणजे सरसगट फुकट द्या, सरसगट कमी पैसे घ्या असं माझं मत नाही. मी ही चार पाच डॉक्टरांची नावं याच्यामुळं सांगितली. मंठ्याला डॉक्टर सरकटे होऊन गेले, पांगरी गोसावीला डॉक्टर प्रभू कुलकर्णी होऊन गेले, ही मंडळी आष्टीला डॉक्टर तुकारामजी सोळंके होऊन गेले. यांनी आयुष्यभर सेवा केली, कमी पैशात लोकांना सेवा दिली, कमी पैशात. आणि कधी कधी त्याच्याकडे पैसे नाही आहेत तर डॉक्टर बाहेकरांच्या हॉस्पिटलला आठ ते दहा हजार महिलांची डिलिव्हरी झाली, एकही सीझर नाही. हल्ली तर आता दवाखान्यात पेशंट नेला की पहिले टेबलवर घेतात आणि सीझर करतात. डॉक्टर बाहेकरांकडं ज्या ज्या मुली किंवा महिला डिलिव्हरीसाठी गेल्या तर तिथं त्यांनी व्यवसाय म्हणून या डॉक्टरांच्या पेशाकडे बघितलं नाही, त्यांनी नॉर्मल डिलिव्हरी केली आणि बाई सुरक्षित, बाळ सुरक्षित. कमी पैशामध्ये, कधी कधी पैसे नसले तर त्यांनी कधी वहीवर लिहून ठेवलं नाही, त्यांनी कधी वहीवर लिहून ठेवलं नाही.